नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. सुरुवातीलाच बातमी पावसासंदर्भात सोलापुरातून. सोलापुरामध्ये सीना नदीला तिसऱ्यांदा महापूर आलेला आहे. शेतकरी आणि ग्रामस्थांची पुन्हा चिंता वाढली आहे. नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, माढामध्ये पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा दिला गेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. बार्शी तालुक्यातील चांदणी प्रकल्प, खासापूर प्रकल्प आणि भोगावती नदीतून जवळपास 20,000 क्युसेक वेगानं पाणी सोडले गेले. त्यामुळं या ठिकाणी नद्यांना पूर आलेला आहे. पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. शेतामध्ये तसंच मानवी वस्तीत सुद्धा पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. नदीकाठची परिस्थिती अधिक गंभीर झालेली आहे. तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी, पाहूयात.
अहिल्यानगर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील मुसळधार पावसाने 8 ते 10 दिवसानंतर सीना नदीला जो आहे तिसऱ्यांदा महापूर आलेला आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे सीना नदीला आहे जो महापूर आलेला आहे. सीना नदीने जे आहे ते रौद्रधूप जे आहे धारण केलेलं आहे. आपण पाहू शकता सीना नदी कुठंतरी तिसऱ्यांदा जे आहे ते महापूर आलेला आहे. आपण पाहू शकता, आपण सध्या उत्तर सोलापुरातील उत्तर सोलापुरातील तिरे या गावी आहोत आणि तिरे या गावी जो आहे सीना नदीच्या नदीकाठी असलेला आपण पाहू शकता घरे जे आहे पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. पूर्ण बँका जे आहे ते पाण्याखाली गेले आहे. संपूर्ण बाजारपेठ जे आहे ती पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या 4 दिवसाखाली पूर्ण बँका वगैरे जे आहे ते पूर्णपणे पाण्याखाली गेलं होतं. मात्र काही वेळ जे आहे ते पाणी ओसरायला सुरुवात झाली होती. मात्र पुन्हा एकदा सीना नदीला जो आहे तो महापूर आल्यामुळे पुन्हा एकदा जो आहे तो या सीना नदीच्या काठच्या गावाला जो आहे तो जो पुराचा फटका जो आहे तो बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. सीना नदीला जो आहे तो चांदणी मध्यम प्रकल्प असेल, खासावरी प्रकल्प असेल, भोगावती नदी असेल, इथून जो आहे तो मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात येत आहे. काल 1,51,000 क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आला होता आणि काल रात्री 95,000 इतका क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे कुठेतरी या सीना नदी काठच्या गावांना पुन्हा एकदा पुराचा फटका बसतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. Ravi Dhoble, Jai Maharashtra news, Solapur.